मुंबईसह महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांचे निकाल हाती आलेले आहेत आणि जवळपास सर्वच चित्र अ, स्पष्ट झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासोबत आहेत अ, ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक तसेच डिजिटल मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने सर. आपण त्यांच्याकडून या पूर्ण निकालाचं एक राजकीय विश्लेषण थोड्या अ, अर्थाने त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, एबीपी माझामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम अ, मुंबई महापालिकेचा जर निकाल आपण पाहिला तर ज्या पद्धतीची आकडेवारी समोर आली त्यावरून अ, तुम्ही त्याचं कसं विश्लेषण कराल?
एक तर ज्यावेळी एक्झिट पोल आले आणि मुंबईच्या बाबतीत किंवा महाराष्ट्राच्या महापालिका निवडणुकीच्या बाबतीतले जे एक्झिट पोल ज्या वेगवेगळ्या एजन्सीचे होते, जवळजवळ थोड्या बहुत फरकानं सारखेच होते. त्यामुळं मुंबई महापालिकेचा निकाल काय लागणार याविषयीची जेवढी उत्सुकता महाराष्ट्राला आणि मुंबईकरांना लागली होती ती कमी झाल्याचं जाणवलं किंवा काय होणार याचा थोडा बहुत अंदाज लोकांना आला होता. एक पत्रकार म्हणून, संपादक म्हणून मी या निकालाकडं असं पाहतो की ज्या मुंबईचं राजकीय वाटचाल ही मुंबईची अस्मिता, मराठी मुंबई या अँगलनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड ही पार्श्वभूमी घेऊन वाटचाल होत राहिलेली आहे. आणि नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना मोठी झाली, शिवसेना ही नेहमी पॉवरफुल राहिली, बाळासाहेब ठाकरे नेहमी लोकप्रिय राहिले. त्याचं मुख्य कारण हे होतं की महाराष्ट्राची सत्ता ज्या नेत्याकडं असायची काँग्रेस पक्षाच्या, तो तो नेता नेहमी मुंबईत शिवसेनेच्या प्रत्येक शाखेला आणि विशेषतः बाळासाहेब ठाकरेंना मदत करायचा, त्यांचा आदर करायचा. त्या पार्श्वभूमीवर या महापालिका निवडणुकीत ठाकरे ब्रँडचं काय होणार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर असं महाराष्ट्रात एक चित्र निर्माण झालं होतं की आता भारतीय जनता पक्षाला खूप मोठं आव्हान, म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बंडखोरीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पडलेल्या उभ्या फळ्यानंतर असं वाटत होतं की मुंबईत ठाकरे ब्रँड चालेल आणि तो मुंबईवर राज्य करील, परंतु एकूण सर्व निकाल पाहता असं दिसतंय की ठाकरे ब्रँडची जादू आता उरलेली नाही. म्हणजे सत्ता पालट करावा, मुंबई महापालिकेवर राज्य करावं एवढी जादू राहिलेली नाही. आणि या उलट भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी जी व्यूहरचना केली होती, मग ती दोन प्रकारची व्यूहरचना होती.
तीच व्यूहरचना म्हणजे नेमकं त्यांचं त्यामध्ये कशा पद्धत?
फोडाफोडीचं राजकारण फोडाफोडीचं राजकारण जो जीता वही सिकंदर या तत्वाला सत्यात उतरवण्यासाठी राजकारणात जे जे करावं लागतं ते करण्याची यंत्रणा ही देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं उभी केलेली होतीच. एक जे त्यांची वॉर रूम ज्याला आपण म्हणू, वॉर रूम आणि वॉर पॉलिटिकल वॉर स्ट्रॅटेजी हे इतके इंटरेस्टिंग होते. एकीकडं देवेंद्र फडणवीसांनी विकासविषयक बोलायचं.
हां, नाही, मला तेच विचारायचं की वॉर स्ट्रॅटेजी म्हटल्यानंतर एकीकडे ते डेव्हलपमेंटवर बोलत होते, पण दुसरीकडे बिनविरोध येणाऱ्या उमेदवारांचं ते स्वतः फोन करून अभिनंदन करत होते. एक मुख्यमंत्री बिनविरोध विजयी उमेदवाराचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, पैसे वाटपाचा मुद्दा असेल, बऱ्याच ठिकाणी असे व्हिडिओ समोर आले आहेत की जिथं पैसे वाट वाटले चाललेत, बऱ्याच ठिकाणी लॉबिंग केलेली चाल केली आणि उमेदवारांवर एक प्रकारे दबाव आणला, अशी पण म्हणजे हे वापरली गेली स्ट्रॅटेजी वापर. मग ती स्ट्रॅटेजी म्हणता येईल की काय म्हणता येईल याला?
नाही, आता या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं नवं पर्व सुरू होईल असं म्हणायला हरकत नाही.
मग हे नवं पर्व हे लोकशाहीला पूरक असेल की लोकशाहीला घातक असेल?
तसं हे हा विषय सब्जेक्टिव्ह आहे. सब्जेक्टिव्ह कुठल्या अँगलनं आहे की हे जे बदल आहेत, जसं पूर्वीच्या काळी सत्ताधाऱ्यांनी एखादं पाऊल टाकलं तर ते लोकशाही विरोधी असं मानलं जायचं. म्हणजे एखादं एखाद्याला अटक केली, एखाद्याला अडवलं, परंतु भारतीय जनता पक्षानं पदोपदी आड अडवणं हे जे धोरण ठेवलेलं आहे तर ते निश्चितच लोकशाहीला घातक आहे. परंतु या निवडणुकीपासून पैसा, सत्ता आणि विजयासाठी काहीही करण्याची तयारी ही राजकीय संस्कृती महाराष्ट्राच्या राजकारणात रुजते की काय, ही भीती सर्वसामान्य माणसाला वाटावी अशी परिस्थिती आहे.
चालेल. मुंबई महापालिकेचं तर आपण पाहिलं, पण तुम्ही कोल्हापूर महापालिका कोल्हापूरमध्ये संपादक म्हणून काम केलेलं आहे, तर त्यामुळे कोल्हापूरचा अभ्यास आपला प्रचंड आहे, आपले जनसंपर्क कोल्हापूरमधला दांडगा आहे. तर कोल्हापूर महापालिकेच्या निकालाचं काय विश्लेषण कराल? तिथं भाजपला थोडा सेटबॅक बसला आहे.
कोल्हापूरला खरं तर हां सेटबॅक बसला तरी एकंदरीत आकडेवारी जर बघितली तर भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना हे तिथं काहीही करून सत्तेत बसायचा प्रयत्न करतील, परंतु तिथल्या या निवडणुकीच्या निकालावरून बंटी उर्फ सतेज पाटील आणि काँग्रेसचं निश्चितपणानं कौतुक केलं पाहिजे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना इतक्या मोठ्या प्रमाणात मुसंडी मारत असताना कोल्हापूरला बंटी पाटील असतील, लातूरला अमित देशमुख आणि त्यांची टीम असेल, यांचं कौतुकच केलं पाहिजे. एकीकडं राज्य राज्यातल्या सर्व महापालिका या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक स्ट्रॅटेजीला अनुकूल असे निकाल देत असताना ही मंडळी मात्र लोकांमध्ये मिसळून मुसंडी मारतायत, ही समाधानाची बाब.
मग ह्यामध्ये एक प्रश्न असा पण येतो की कोल्हापूर असेल, लातूर असेल, जसं तुम्ही सांगितलं, मग हे दोन जिल्ह्यातले दोन दिग्गज मातब्बर नेते, मग प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांचा हा मोठा पराभव आहे किंवा त्यांच्या स्ट्रॅटेजीला जनतेने स्वीकारलं नाही किंवा ते अपयशी ठरलेत, या असं तुम्हाला नाही का वाटत?
मुळात महाराष्ट्राच्या काँग्रेसला काँग चेहराच राहिलेला नाही किंवा को कुणाच्या नेतृत्वाकडं पाहून महाराष्ट्रानं काँग्रेसच्या पाठीशी जावं अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात आहे आणि त्यामुळं सपकाळांना दोष देऊन काही उपयोग नाही. महाराष्ट्राला जोपर्यंत जसं एका जमान्यात आपण नावं घ्यायचो विलासराव देशमुख म्हणजे तशी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या काँग्रेसची नाही. त्यामुळं ते कुणाला दोष देण्याऐवजी भाजपच्या स्ट्रॅटेजी आणि आक्रमक राजकारणाचाच विजय आहे असं म्हणावं लागेल.
चालेल. जाता जाता शेवटचा प्रश्न यासाठी की तुमचं होम ग्राउंड सोलापूर आहे, तुम्ही सोलापूरमधून येता आणि मी पण सोलापूर आणि बार्शीचा आहे, आपण दोघंही बार्शीचे आहेत. तर मला निश्चितच सोलापूर महापालिकेमध्ये भाजपने खूप चांगली मुसंडी घेतलेली आहे, म्हणजे अतिशय एकतर्फी विजय झालेला आहे. तर भाजपच्या या विजयाकडे तुम्ही कसं पाहता?
मी या सगळ्याच निवडणुकांच्या यशाचं शंभर टक्के श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना देतो. त्यांनी प्रत्येक जिल्ह्यात एक टीम जी तयार केली, उदाहरणार्थ आपलं सोलापूरचंच घेऊ, एकीकडं पालकमंत्री जयकुमार गोरे यांना पूर्ण शक्ती देत असताना शहरात देवेंद्र कोठे, ग्रामीण भागात आपले बार्शीचे राजाभाऊ राऊत असतील, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी असतील, यांना ज्या पद्धतीनं ते शक्ती देत आहेत की ती शक्ती अशी आहे की जिंकायचं आहे ना तुला हवं ते देऊ, आणि तीच स्ट्रॅटेजी सोलापूर महापाल मालि महापालिकेत देवेंद्र फडणवीसांची कामी आली आणि त्या स्ट्रॅटेजीला दोन्ही देशमुख म्हणजे विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे गेल्या
कल्याण शेट्टी. हा प्रश्न हाच आहे की त्यांना कुठंतरी डावललं जातं, ते नाराज आहेत, अशा पण चर्चा आणि बातम्या सातत्याने समोर येतात.
नाही ते नाही ते खरं आहे ना, ते त्यात खोटं काही नाही, तेही सांगतात. परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून दोन्ही देशमुखांना बाजूला ठेवून तरुण तुर्कांची फळी ही देवेंद्र फडणवीसांनी सोलापूरच्या राजकारणात फक्त कार्यरतच केलेली नाही, तर त्यांना पूर्ण अधिकार देऊन शक्ती देखील देत आहेत.
म्हणजे टीम देवेंद्र ते स्वतःची एस्टॅब्लिश करतायत असं थोडक्यात.
हा, आणि निश्चितपणानं सोलापूरची आक्रमक आहेच टीम, पण राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यात तुम्हाला अशी टीम देवेंद्र तयार झाल्याचा अनुभव येईल.
धन्यवाद सर. आपण दोन तीन मुंबईसह वेगवेगळ्या महापालिकांचं विश्लेषण खूप चांगल्या पद्धतीने आमच्याशी शेअर केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.